सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. नमस्कार, मी कीर्ती तुमचं आपल्या चॅनलवरती नेहमीप्रमाणे स्वागत करते. ज्यांनी जून जुलैमध्ये पैसे घेतलेले आहेत त्यांचे पंधराशे रुपये ॲड होतील आणि ज्यांनी जून जुलै ऑगस्टमध्ये पैसे घेतलेले नाहीत त्यांचे चार हजार पाचशे अकाउंटमध्ये जमा होणार आहेत आणि या सर्वांचे पैसे येणे सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं अकाउंट चेक करू शकता. काहींना मेसेज येत नाही, कारण ज्या अकाउंट त्यांनी ओपन केलेलं असतं ज्या बँकेचं, तर तिथे आपल्याला मोबाईल जो डेटा असतो तो ऑन करून घ्यायचा आहे, त्या जेणेकरून त्यांना मेसेज येतील. म्हणून सर्वांनी लवकरात लवकर चेक करायचं आहे. जुलै ऑगस्टचे पैसे ज्यांना भेटलेले आहेत त्यांना पंधराशे रुपये सप्टेंबरचे मिळणार आणि ज्यांना आधी भे काहीही भेटलेलं नाही त्यांना चार हजार पाचशे असे पैसे भेटणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.